प्रकाशा येथील प्रस्तावित सिमेंट प्रकल्पाला ग्रामस्थांचा कडाडून विरोध, जनसुनावणीत जोरदार घोषणाबाजी. प्रकाशा nandurbar येथील प्रस्तावित सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्पाच्या संदर्भात आयोजित करण्यात आलेली जनसुनावणी प्रचंड वादळी ठरली. आमच्या आरोग्याशी खेळणारा आणि शेती उद्ध्वस्त करणारा सिमेंट प्रकल्प आम्हाला नकोच, अशी ठाम भूमिका घेत प्रकाशा परिसरातील हजारो ग्रामस्थांनी या प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शविला. यावेळी संतप्त नागरिकांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना आणि प्रांताधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे प्रकल्पाची परवानगी रद्द करण्याची मागणी केली. प्रशासकीय उपस्थिती आणि तणावाचे वातावरण. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने आयोजित या सुनावणीला शहादा विभागाचे प्रांत अधिकारी कृष्णकांत कनवरिया, धुळे येथील उपप्रादेशिक अधिकारी व इतर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. सुनावणी सुरू होताच ग्रामस्थांनी प्रश्नांचा भडीमार सुरू केल्यामुळे काही काळ वातावरणात मोठा तणाव निर्माण झाला होता. प्रदूषण आणि आरोग्याचा प्रश्न. यावेळी आक्रमक भूमिका घेताना मान्यवरांनी खालील मुद्दे मांडले. तीर्थक्षेत्राचे पावित्र्य. प्रकाशा हे दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे तीर्थक्षेत्र आहे. सिमेंटच्या धुलीकणांमुळे भाविकांच्या आरोग्यावर आणि परिसरावर घातक परिणाम होतील. शेतीचे नुकसान. तापी पट्ट्यातील सुपीक जमिनी सिमेंट प्रदूषणामुळे नापीक होण्याची भीती व्यक्त करण्यात आली. प्रदूषणाचा धोका. उद्योगामुळे होणारे ध्वनी आणि वायू प्रदूषण स्थानिक परिसंस्थेसाठी धोक्याची घंटा असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. लढा सुरू ठेवण्याचा इशारा. जनसुनावणीत उपस्थित बहुतांश नागरिकांनी हात उंचावून या प्रकल्पाचा निषेध नोंदवला. या आंदोलनात सरपंच श्रीमती राजनंदनी भील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, हरिभाई पाटील, अंबालाल भील यांसह गावातील प्रमुख पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जोपर्यंत हा प्रकल्प कायमचा रद्द होत नाही, तोपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. Emarathi News network.
बातमी तुमची, साथ आमची. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.